एके नाव संस्कृती संस्कृतीच्या माझे पूर्ण नाव प्रसाद गणेश धोडे इयत्ता नववी गट क्रमांक चतुर्थ मी तुम्हाला दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे श्लोक क्रमांक एक गुरु रुरुर विष्णू गुरुर र देव महेश्वरा गुरुर साक्षात पर ब्रह्म तस्मय श्री गुरुवे नमः नम या श्लोकाचा अर्थ असा होतो की गुरु ही ब्रह्मा आहे गुरु ही विष्णू आहे गुरु ही महेश्वर है गुरु ही साक्षात पर ब्रह्म है गुरु इस गुरु को नमस्कार है श्लोक श्लोक क्रमांक दोन सर्वभिला अब्रहच नो मिथेशा गुरु न तू यथा अर्थ असा होतो की अभिषाणा रखने सब भोग करणे संग्रह करणे ब्रह्मचर्य का पालन न करणे और मिथ्या उद्देश वाले नहीं है थैंक्स